महाराष्ट्रामधील 12 गड किल्ल्यांची जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद झाली आहे. याचा उत्सव साजरा करण्यासाठी आज पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टी आणि प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या JM Mhatre charitable संस्थेच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राजगड, तोरणा किल्ला, रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, राजापूर किल्ला, लोहगड, विसापूर किल्ला, साल्हेर किल्ला, मालवण किल्ला, पन्हाळा किल्ला, राजगड आणि वज्रगड जवळील दुर्गे हे किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करून आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळणार आहे. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसाठी इतिहास शिकण्याची आणि प्रत्यक्ष अनुभवाची संधी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर स्थानिक युवकांसाठी मार्गदर्शक, वाहतूक, हॉटेल आणि हस्तकला व्यवसायात रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होणार आहे. ग्रामीण पर्यटनाला चालना मिळाल्यामुळे त्या भागाचा सर्वांगीण विकास देखील होण्यास मदत होते. या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युनेस्को यादीमध्ये किल्ल्यांच्या नावांची नोंद झाल्यामुळे जागतिक पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा अधिक ठळकपणे अधोरेखित होईल. हा दिवस माझ्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी उत्सव आहे, असे अध्यक्ष प्रीतम जनार्दन म्हात्रे हे म्हणाले.
महाराज की हर हर. अतिशय आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या 2 दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे 12 गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि JM Mhatre charitable संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल. आणि
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.